मध्ये घरात बसून या क्रिकेटच्या स्पर्धेचा लाईव्ह आनंद घेत आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत असेल.
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये कळसगावचाच असणारा खेळाडू स्वप्नील गलांडे आतमध्ये जाताना जे काही आपल्याला पाहायला मिळतील. संघ थोडासा अडचणीमध्ये आहे आणि या कळसगावच्या खरं तर सिताऱ्यांना आता साई दर्शन टीमला अजून देखील धावा बनवून द्यायच्या आहेत. पहिलाच बॉल वरती अनिल माळीला गारद करण्याचा प्रयत्न होता मंगेश गायकवाडचा आणि तो सफल देखील झाला. वारंवार महाराजा फायटर्सचा संघ आपण पाहत आहोत. महाराजा फायटर्स टीमचं काहीच वाकड होणार नाही, परंतु त्या टीमला इथे टॉपर राहायचंय यासाठी मात्र लढाई ते झुंज देत आहेत. हा चेंडू स्वप्नीलच्या बॅट मधून छत्रपतींचा छावा, या मिळतील तब्बल सहा धावा, षटकार.
हा गेला उत्तुंग षटकार. साक्षी रोड लाईन्स प्रोप्रायटर माननीय भास्करांना झिंजाड यांचा खतरनाक षटकार.
Thank you. त्र्याहत्तर धावा धावफलकावरती जे आपल्याला पाहायला मिळत एक सन्मानजनक स्कोर. साई दर्शन टीम आता मात्र जी काय आपण पाहत आहोत उभरतीये. अमोल गागरेनं चांगली सुरुवात केली, त्यानंतर किरण गाडगे आणि आता स्वप्नील गलांडे दो दो फटकेबाजी आतमध्ये करतायत. याचबरोबर गगनाला गवसणी घालणारा लागोपाठचा दुसरा षटकार.
शिवछत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा. माननीय संदीप शेठ झिंजाड, श्री गणेश फ्रेट मोर्स यांचा दणदणीत षटकार.
ये सरसोच्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली.
पलीकडच्या बाजूला जर पाहिलं तर आमचे गुलाबदादा चौधरी हे देखील सामन्याचा आनंद घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत अंकुशदादा चौधरी असतील. त्याचबरोबर महाराजा फायटरचे संघमालक राजू शेठ विठ्ठल झिंजाड आपणही उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
पलीकडच्या बाजूला आदरणीय कोल्हे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. कोल्हे सरांना विनंती आहे पण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. पलीकडच्या बाजूला आदरणीय सुभाष शेठ पुंडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. संघाची धावसंख्या तब्बल एकोणऐंशी धावा. तर आदरणीय सुभाष शेठ पुंडे यांनाही विनंती आहे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. मॅच चालू होण्याच्या पूर्वी मंडले सर ज्या मैदानावरती दोन मॅच खेळून आलेत ना, त्या मैदानावरती स्वप्नील गलांडे वर्षभर प्रॅक्टिस करत असतो आणि त्यामुळे माहित आहे स्वप्नीलला की प्रॅक्टिस मध्ये आहे, टच मध्ये आहे. कळस प्रीमियर लीग मध्ये सुद्धा स्वप्नीलची आपण बॅटिंग पाहिलेली आहे. लागोपाठचे दोन षटकार आलेत. याच बरोबर चेंडू हवेमध्ये आणि लागोपाठचा तिसरा षटकार, षटकार हॅट्रिक कंप्लीट स्वप्नील गलांडे. वा,
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. माननीय माणिक शेठ झिंजाड, जय हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस गारखिंडी यांचा खतरनाक षटकार.
स्वप्नील गलांडे आतापर्यंत जेवढे षटकार आले, प्रत्येक षटकाराला राजूदादा झंजाड यांच्या वतीने तीनशे रुपयाचं प्राइज आहे संघ मालकांच्या वतीने. आणि हाही चेंडू अगदी सीमारेषेच्या बाहेर फरार. वा स्वप्नील वा, चौकार. एकोणनव्वद धावा.
पाहुनी मोका हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर, प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
Thank you. Maharaja fighters टीमनं कदाचित अभ्यास केला अमोल गागरेचा आणि पेपर आलाय स्वप्नील गलांडेचा. याही वेळेस स्टँड ऑन डिवर आणि प्रवीण गावडे मात्र चूक करत नाहीये. शेवटच्या.